नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
डोंबिवली येथे कष्टकरी हॉकर्स भाजीपाला विक्रेते ह्यांच्यातर्फे भारताचा 78वा स्वातंत्र्य दिवस हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. स्वातंत्र्याच्या या कार्यक्रमात सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येत एकजुटीचे सामर्थ्याचे प्रतीक दाखवत स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. यात मोठ्या प्रमाणात फेरीवाले, भाजीपाले विक्रेते सहभागी होते.
भारत देशाला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष झालेत आणि या भारत देश फक्त आपल्याला असा स्वातंत्र्य न मिळून आपल्या देशासाठी बरेचसे बरेचसे सैनिक शहीद झालेत. भगतसिंगांनी सुद्धा आपल्या देशासाठी फार मोठं योगदान आहे. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू असे कितीतरी आपल्या देशासाठी योगदान दिलेलं आहेत, बलिदान दिलेलं आहेत. त्यांचं आपण नमन करून, त्यांची आठवण करून भारत देश आपला स्वतंत्र झाला आहे. आणि असंच भारत देशातली कितीतरी सैनिक, कितीतरी हुतात्मे झालेत. त्यावेळेस आपल्याला इंग्रजाचं राज्य होतं आणि 15 ऑगस्टला आपण आपला भारत देश स्वतंत्र झाला आणि त्या उद्देशाने आपण स्वातंत्र्य सगळ्यांना मिळालेलं आहे. एवढंच दोन शब्द बोलून इथंच थांबतो.
सर्वप्रथम सर्व भारतीयांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज इथे कष्टकरी हॉकर्स व भाजी विक्रेते युनियनतर्फे झेंडावंदनाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. या इथे फेरीवाला फक्त व्यवसाय करण्यासाठी इथे नाही आहे, तर देशासाठीही सुद्धा फेरीवाला जागरूक आहे आणि झेंडावंदनाचं काम इथे करतोय. जे जे राष्ट्रीय पातळीवर सण होतात ते फेरीवालेसुद्धा त्याच्यामध्ये सहभागी होतात, आनंदाने सहभागी होतात आणि ह्या सर्व गोष्टी करतात. तर इथे उपस्थित असलेल्या सर्व फेरीवाले आणि पत्रकारांचं आल्याबद्दल मी त्यांचा अभिनंदन करतो.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.